की ते तुमच्या बँकेचं कर्ज आम्हाला भरायचं नाही, पण ज्यावेळेस आमच्याकडे पैसे येतील.
सर, पेमेंट तर बघा, बँक तर सोडणार नाही.
हा. हो ना.
बँक तर कर्ज घेऊनच राहणार, काही ना काही करून. इंडिया की तरफ से अश्विनी बात कर रही हूँ. ये कॉल क्वालिटी और ट्रेनिंग पर्पज के लिए रिकॉर्ड किया जा रहा है.
हाँ बोलिए. हाँ बोलिए.
जी, मेरी बात जो है, लाईन पे रहिए सर.
हाँ बोलिए ना, बोलिए.
होता तुमचा जो इंटरेस्टची रक्कम आहे, म्हणजे व्याजाची रक्कम, ती बाकी आहे.
हां.
30,200 रुपयाची राऊंड फिगर अमाऊंट आहे, ती तुम्हाला पेमेंट करायची आहे. तर ही अमाऊंट कधीपर्यंत पेमेंट होईल आज आणि उद्याच्या डेटमध्ये?
नाही मॅडम, सध्या तर पैसे नाही ना.
पण ऑलरेडी पेमेंट तुम्ही खूप जास्त लेट करत आहात सर. डेली बेसिसवर पेनल्टी चार्जेस.
शासनानं आता असं केलं की शेतकऱ्यावरची प्रत्येक वस्तूवर GST ठेवला आणि ते शेतमालाचा भाव निम्म्यावर केला. जे मागच्या 10 वर्षाच्या अगोदर ज्या खताच्या बॅग 500, 700, 800 रुपये एक बॅग होती, ती आता 1800, 1900 रुपयाला झाली मॅडम. आणि कुठून खर्च, भाव तर तोच आहे, कापसाला भाव तोच आहे, उत्पन्नाचा खर्च वाढला, याच्यामुळे शेतकऱ्याकडे पैसे असे उरणं असं काही ठेवूच नाही लागले मॅडम. त्याच्यामुळे पैसा उरूच नाही लागला तर कसं कर्ज भरायचं?
पण ह्याच्यासाठी तर बँक काहीच नाही करू शकत ना सर. त्यांनी जर तुम्हाला कर्ज दिलं आहे तर तुम्हाला वेळेवर वापस करणं गरजेचं आहे.
हा नाही नाही, बँक हा गरजेचं आहे मॅडम, ही गोष्ट आम्ही मान्य करतो ना. आम्ही असं म्हणतो का की बँकेला कर्ज देऊ नये असं थोडंच म्हणतो, परतफेड करू नये असं थोडंच म्हणतो मॅडम. पण शासनानं अशी परिस्थिती निर्माण करून ठेवली की शेतकऱ्याकडे फक्त जीवन जगापुरतं ठेवलेलं आहे.
तुम्ही करणार ही.
आता तुम्ही माझं जे खाते वगैरे बघा, आता खत तर उधार नाही भेटत, पण औषधाचा पूर्ण खर्च आपण उधार करू लागलेलो आहे. आता तर जो शेतीला जो खर्च आहे तो पूर्ण उधारीनं घ्यायचा, कापसावर द्यायचा, ही प्रत्येक शेतकऱ्याची स्थिती आहे मॅडम.
पण तुमचं लेट पेमेंटमुळे सर खातं जो आहे ना 13 जुलै 2025ला NPA जाणार आहे. खातं जर एकदा NPAमध्ये गेलं की खात्यामध्ये घेणदेणसुद्धा नाही करू शकत. आणि बँक ऑफ इंडियामध्ये जेवढी पण लोन या लिंक अकाउंट आहे, सर्वच्या सर्व खात्यामध्ये घेणदेण तुमचं बंद होणार आहे आणि अनफ्रीज करायला तुम्हाला जास्त रक्कम पेमेंट करावी लागते सर.
हम्म. हा पण मग मॅडम करावं काय त्याला आता? इकडं शेतकऱ्याकडं तर आता पैसा राहू देत नाही सरकार. सरकार सगळा GSTच्या याच्या माध्यमातून वसूल करून घेतं आणि मग शेतकऱ्यानं जगायचं कसं आणि कर्ज फेडायचं कसं?
पूर्ण आयुष्य सर, पूर्ण जर तुम्ही वर्षभरात तुम्ही ॲटलिस्ट 5,000चा पण वर्षभरात पेमेंट केलं ना सर, तरीसुद्धा तुमची ओव्हरड्यू क्लिअर होत होती. पण तुम्ही घेतल्यावर एक रुपयाचा पेमेंटसुद्धा बँकेला दिलेलं नाही आहे.
हो ना.
जर घेताना तुम्ही जर सांगता ना की वेळेवर आम्ही पेमेंट करणार आहे, घेतानाही तसंच वापस करणं गरजेचं असतं.
हो ना. हा हा. गरजेचं असतं मॅडम, पण इकडं उरून नाही देऊ लागलं ना. शेतकऱ्याच्या घरामध्ये आज औषधं वगैरे सगळे आता उधार भरू लागलेले. वाटल्यास उधार ते दुकानदाराकडे तुम्ही जाऊन बघा, यांच्या नावावर किती उधारी, मागच्या वर्षी किती उधारी होती म्हणून. मागच्या वर्षीचीच उधारी आता या टायमात दिलेली.
पण यासाठी बँक
तुमचा शेतमालाचा जो भाव आहे इकडं कुंटलाला जवळजवळ खताचे भाव काय आहेत ते बघा ना. ज्या भावाचा आपला शेतमाल आहे, शेतमालाच्या भावाच्या बरोबरीत खताचं झालेलं आहे, मग इतर खर्च कुठून घ्यावा?
पण बँक काहीच करू शकत नाही सर त्यासाठी.
तुम्ही हे बघा, हो ना, मी तुम्हाला हे सांगतो की शेती एका बाजूला खत टाका आणि एका बाजूला शेतकऱ्याचं धान्य टाका तरी खताची किंमत जास्त होती. मग कुठले यांना शेतकऱ्यांनी हे कर्ज भरायचं आणि कुठल्या यांना हे करायचं, कुठला पर्याय?
सर पण याच्यासाठी बँक काहीच करू शकत नाही.
नाही, बँक
त्यांनी कर्ज दिलेलं आहे तुम्हाला, तर त्यांना द्यावं लागणारच आहे तुम्हाला.
हो ना, द्यावं लागणारे याच्याबद्दल आमचं काहीच मत नाही, दुमत नाही. पण मग हे सरकारच्या याच्यामुळं आम्हाला ते देता येऊ नाही लागलेलं ना. सरकारने शेतकऱ्याच्या खिशामध्ये काही उरलं पाहिजे, शेतकऱ्याच्या खात्यात काही उत्पन्नाचा खर्च वजा भाव दिला गेला पाहिजे, असं काहीच होत नाही. पूर्ण शेतकऱ्याला म्हणजे इथून तिथून असं ऊसातलं ते ऊस टाकतो चरखामध्ये, तसं शेतकऱ्याला पिळून घेणं चाललेलं आहे. आणि त्याच्यात मग अशा वेळेस हे कर्ज कुठून भरायचं? तर तुम्ही आज सरकारला बोला ना की शेतकऱ्याची अशी समस्या आहे, प्रत्येक शेतकऱ्याची. मी जर सांगू लागलेलो आहे तुम्हाला, पण हे अशी तुम्हाला जर आतापर्यंत तुम्ही जेवढे कॉल केले असेल आणि तिथं प्रत्येक शेतकऱ्याचं हेच उत्तर भेटत असेल तुम्हाला. कारण की जे सरकारचं पूर्ण धोरण काय करा, दरवर्षी आम्ही शेतमाल इकडं रात्रंदिवस मेहनत करतो, दिवसा लाईट नसली तर रात्री ते पाणी भरतो.
असं काहीही नाही आहे सर.
आणि हे सरकार काय करतं, तिकून दुसऱ्या देशातून गाठी आयात करतं, दुसऱ्या देशातून तेल आयात करतं. आम्ही कशासाठी पिकवायचं? आणि इकडं शेतकऱ्यांनी इतक्या मोठ्या मेहनतीनं पिकवलेलं आहे, याचा बेभाव करायचं आणि दुसऱ्या देशातून आयात करायचं, ही कोणती अर्थव्यवस्था आहे आपल्या शासनाची? दुसऱ्या देशातून आणायचं धोरण मोदींना बंद करायला पाहिजे. शेतकऱ्याला एक रुपया कर्जसुद्धा तुम्हाला फोन करायची बी गरज नाही पडणार, शेतकरी स्वतःहून आणून देईन. पण शेतकऱ्याकडे बाहेर देशातून माल आयात करायचा, शेतमाल आयात करायचा आणि शेतकऱ्याला मुंडक्यावर घालायचं, हेच प्रयत्न चालली मोदी सरकारची.
पण सर बँकेने तुम्हाला 4 वर्षाचा टाईम दिला होता.
हो ना, 4 वर्षाचा दिला तर शेतकऱ्याच्या खात्यात काही जमा शिल्लक राहिली तर शेतकरी भरण ना. इकडं आता या वर्षीचं उत्पन्न कसं घ्यायचं? हे सावकाराकडून कर्ज काढ, काही दुकानाची उधारी, दुकानदाराकडून उधार माल घ्यायचा, कशा पद्धतीने कुठून देणार शेतकरी?
सर जर तुम्ही ज्ञानेश्वरजी, जर तुम्ही सुरुवातीला सांगितलं असतं ना बँकेला की जेव्हा जमेल मला तेव्हाच मी पेमेंट करेल, नाही तर नाही करू शकत, ही जर गोष्ट तुम्ही सुरुवातीलाच बोलला असते ना, बँक तुम्हाला कधीच कर्ज दिलं नसतं सर. कारण की तुमच्यावर भरोसा करून जेव्हा बँक कर्ज देते त्यांना भरोशानेच वापस करायचं असतं. त्या
ज्यावेळेस कर्ज घेतलं त्यावेळेस थोडंच असं वाटत होतं की हे सरकार आम्हाला बरबाद करणारे, शेतकऱ्याचा कीटकनाशकाचे जे भाव वाढवणारे, बाहेरून विदेशातून माल आयात करून शेतकऱ्याचा भाव पाडून टाकणारे, हे त्यावेळेस थोडंच माहीत होतं मॅडम.
मग तेव्हापासून तुम्ही थोडं थोडं तरी पेमेंट करणं गरजेचं आहे ना. प्रत्येक बँक समजून घेते सर.
हो ना मॅडम, थोडं थोडं तर आता मागच्या वर्षीची कीटकनाशकाच्या दुकानदाराची उधारी मी आता ह्या पेरणीच्या टायमात दिली आणि आता पुन्हा आता ऐका ना तुम्ही, आणि आता पुन्हा ह्या चालू सालाची उधारी चालू आहे.
थोडा एक तुम्ही थोडासा तरी पेमेंट तुम्ही, तो तुमचा प्रश्न आहे सर.
आता प्रत्येक वेळेस जायचं आणि कीटकनाशक घेऊन यायचं, त्याच्यावर GST लावलेली. ज्या औषधापासून शेतकऱ्याला काही फायदा होईल का नाही त्याची गॅरंटी नसती, पण त्याच्यावर सुद्धा GST लावू लागलेलं आहे शासन.
तो तुमचा प्रश्न आहे सर. मग तो तुमचा प्रश्न आहे, बँकेचा प्रॉब्लेम नाही आहे, तो तुमचा प्रॉब्लेम आहे.
हा हा मग
फक्त तुम्ही पैसे घेतलेत ना तर वापस करण्याचं तुमचं, बाकीच्या गोष्टी तुम्ही बँकेला नाही सांगू शकत ना सर, कारण की ते समजून सुद्धा घेणार नाही आहे.
हा नाही, पण मग मॅडम मॅडम शेतकऱ्या नाही, प्रश्न बँकेचा आहे.
जेव्हापासून तुम्ही कर्ज घेतले ना तेव्हापासून तुम्ही एक रुपयाचा पेमेंटसुद्धा केलेला नाही आहे.
आम्ही म्हणत नाही की बँकेनं आम्हाला काही हे केलं, बँक आमच्यावर काही जबरदस्ती करू लागली, आम्ही नाही म्हणू शकत. प्रश्न हा प्रश्न हो ना मॅडम, आम्ही बँकेला दोष देत नाही मॅडम, पण आमच्या शेतकऱ्याकडे शासनाकडून उरलंच नाही तर कुठले मार्गानं पेमेंट करायचं?
कारण की तुम्हाला जेव्हा कर्ज दिलं तेव्हा सरकारला विचारून तर दिलं नसेल ना.
ज्यावेळेस
मग ते आता बँक काहीच नाही करू शकत सर.
ज्यावेळेस शेतकऱ्याच्या खात्यावर काही शिल्लक जमा होईल किंवा शेतकऱ्याला काही उरण, अशा वेळेस शेतकरी स्वतःहून देईन, आम्ही पण देऊ, बुडवणार थोडंच आहे आम्ही मॅडम, आम्ही हो ना, आम्ही मॅडम कर्ज थोडंच बुडवणार आहे.
तेव्हा म्हणजे तोपर्यंत बँकेने तुम्हाला विचारूच नाही, बुडवू शकत पण नाही सर.
आम्ही काही नुसतं असं आमच्या तोंडाकडे बघून थोडंच दिलं तर आमचे शेत वगैरे सगळं लिहून गहाण टाकलेलं आहे. तुम्ही आज बी कधी पण आमच्या वावरावर कधी बी ताबा करू शकता, सगळं करू शकता. कायदेशीररित्या तुम्ही जवळजवळ आमच्याकडून 100 ते 125 सह्या आमचं कर्ज घेते वेळेस घेतलेलं आहे. मग आम्हाला हे समजत नाही का आमची जमीन जाईन वगैरे, हे आम्ही इतके वेळे थोडेच आहे. आमची जमीन आज तुम्ही जर काही आमचं कर्ज, आम्ही कर्ज नाही भरलं तर आज जाऊ शकते, पण आमच्याकडे पर्याय नाही ना आता भरायला, काय आमच्याकडे काही कुठलाच पर्याय नाही, त्याच्यामुळं आमच्याकडून लेट होऊ लागलेलं आहे. मग तुम्ही या वर्षी नाही झालं तर या वर्षी नाही शेतीत उरलं तर पुढल्या वर्षी भरले.
सर थोडाफार लेट पुढच्या वर्षी करत करतच 4 वर्ष झालेले आहेत सर. अजून ह्याच्यापेक्षा जास्त वेळ तर बँक नाही देऊ शकत ना.
हो ना, पण मग आता सध्या तर आमच्या आजच्या घडीला आमच्याकडे कुठलाच पैसा, कुठलाच मार्ग, कुठलाच काही नाही. सावकाराकडून जर कधी कर्ज काढलं तर अव्वाच्या सव्वा व्याज आकारल्या तर आणखीन आम्ही कर्जात डुबतो.
ते तर
म्हणजे आमची जी शेती जे बँकेकडे जी गुतेली ती जाती सावकाराकडे जातं. मग आम्ही कुठला पर्याय कुठला निवडू आम्ही?
आम्हाला आमचं असं म्हणणं नाही की ते तुमच्या बँकेचं कर्ज आम्हाला भरायचं नाही, पण ज्यावेळेस आमच्याकडे पैसे येतील.
सर, पेमेंट तर बघा, बँक तर सोडणार नाही.
हा. हो ना.
बँक तर कर्ज घेऊनच राहणार, काही ना काही करून घेऊन जाणार. पण ते सर, तुम्ही वेळेवर पेमेंट करणं गरजेचं असतं.
हा. नाही नाही, सोडणार सोडणार नाही, सोडणार नाही हे आम्हाला माहिती आहे.
तुम्ही कधीही नाही करू शकत, कारण की बँक तुम्हाला सर, ऐकून घ्या.
कारण की बँक चालणार कुठं नाही, बँक याच्यावर चालणार आहे, शेतकऱ्यांना कर्ज दिलं तरच चालणार आहे. बँक सोडणार नाही आम्हाला समजतं ना. आणि आम्हाला जर याची बी कल्पना आहे की आता बँकेनं आपल्याला तंतोतंत बंदोबंदी बांधून घेतलेलं आहे. कुठलाच पर्याय असं की शेतकऱ्याला ठेवला नाही की तो कुठं इकडे तिकडे चुळबुळ.